नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपलं मराठी नोकरी कॉर्नर या यूट्यूब चॅनलमध्ये. तर हे पहा मित्रांनो, मुंबई महानगरपालिकेत भरती सुटलेलं आहे मित्रांनो. तर तुम्ही तुम्हाला सांगतो ना की भरती कोणत्या प्रकारची आहे, किती रिक्त पद आहेत, कसे पूर्णपणे भरतीचा आढावा घेऊ आपण. तर हे बघा, BMC city engineer भरती बृहन्मुंबई महानगरपालिकेत 690 जागांसाठी भरती सुटली मित्रांनो. तर हे बघा, भरतीचा तुम्हाला म्हणजे खरे आहे मित्रांनो भरती पूर्णपणे, मी काय माझ्या मनाचं सांगत नाही. हे पहा, पूर्णपणे 25/11/2024 जाहिरात प्रसिद्ध बघा, जाहिरात क्रमांक दिला आहे पूर्णपणे डिटेल्स. आता मी काय केलं, आपल्या टेलिग्राम चॅनलला जाहिरातीचा GR टाकून दिला आहे. स्टार्टिंगला तुम्हाला समजा मी जी माहिती देतो आहे ती पूर्णपणे खरी आहे, कोणत्या प्रकारची खोटी माहिती नाही मित्रांनो. साठी तुम्हाला प्रूफ म्हणून मी एक स्क्रीनशॉट टाकला जाहिरातीचा. तर मित्रांनो, या पदांकरिता नेमकी कोणती शैक्षणिक पात्रता आहे ते आपण पाहू. तर पहिलं पद आहे मित्रांनो कनिष्ठ अभियंता स्थापत्य, पद क्रमांक 1. यासाठी बघा 10वी उत्तीर्ण. दुसरा क्रायटेरिया बघा सिव्हिल किंवा कन्स्ट्रक्शन टेक्नॉलॉजी किंवा पब्लिक हेल्थ इंजिनिअरिंग डिप्लोमा आणि थर्ड मित्रांनो MSc IT. हे झालं पद क्रमांक 1 ते शैक्षणिक पात्रता. आता आपण पद क्रमांक 2ची पाहू मित्रांनो. पद क्रमांक 2 आहे कनिष्ठ अभियंता यांत्रिक व विद्युत. हे बघा पद क्रमांक 2 10वी उत्तीर्ण. दुसरा क्रायटेरिया बघा यांत्रिकी विद्युत oblique automobile oblique electronics oblique production oblique electrical power system oblique industrial electronics oblique instrumentation electronics and communication engineering diploma आणि तिसरा क्रायटेरिया मित्रांनो MSc IT. आहे पद क्रमांक 2 झाली. तुम्ही व्यवस्थित वाचा मित्रांनो, स्क्रीनशॉट काढून घ्या आणि तुमच्या पदानुसार तुम्ही जर यात जर तुमचं शैक्षणिक शिक्षण असेल तर फॉर्म भरून घ्या मित्रांनो. आता पद क्रमांक 3 आहे मित्रांनो दुय्यम अभियंता स्थापत्य सिव्हिल इंजिनिअरिंग पदवी किंवा समतुल्य आणि सेकंड क्रायटेरिया MSc IT किंवा समतुल्य. आता आपण पद क्रमांक 4 पाहू मित्रांनो, दुय्यम अभियंता यांत्रिकी व विद्युत, हे पद क्रमांक 4 आहे. त्याचं भाऊ यांत्रिक व विद्युत किंवा automobile oblique electronics oblique production oblique electronics and power engineering पदवी, ही पदवी पाहिजे तुमच्याकडे मित्रांनो. आणि दुसऱ्या क्रायटेरिया MSc IT पाहिजे मित्रांनो. याचा मित्रांनो चारही पदाची मी तुम्हाला कोणते कोणते शैक्षणिक पात्रता आहे ते सांगितली. आता तुम्हाला कोणत्या पदाला फॉर्म भरायचा आहे ते व्यवस्थित पहा आणि ते व्यवस्थित रिव्हर्स व्हिडिओ करून पहा किंवा स्क्रीनशॉट काढून घ्या आणि तुम्ही मित्रांनो तुमच्या ती जर पात्रता असेल तर फॉर्म भरून घ्या. तर मित्रांनो आता आपण नेमकी कोणती पदं आहेत, त्या पदाच्या रिक्त जागा किती आहेत आणि त्याच्या कास्टनुसार रिक्त जागा किती आहेत, त्या सर्व गोष्टीचा आढावा घेणार आता घेणार आहे आपण. तर पाहू आपण. तर बघा पद क्रमांक 1 आहे बघा, पदाचं नाव आहे बघा कनिष्ठ अभियंता, पदसंख्या 250. पद क्रमांक 1 आहे कनिष्ठ अभियंता, पदसंख्या 250. तर आता बघू 2 नंबरचं पद आहे मित्रांनो, कनिष्ठ अभियंता यांत्रिक व विद्युत याच्या 130 रिक्त जागा आहेत. आता हे बघा, तिसरा क्रमांक बघा आहे दुय्यम अभियंता स्थापत्य 233 रिक्त जागा आहेत. पद क्रमांक 4 पहा मित्रांनो, दुय्यम अभियंता यांत्रिकी व विद्युत या 77 रिक्त जागा आहेत. अशा टोटल 690 रिक्त जागा आहेत. आता तुम्हाला मी पदानुसार रिक्त जागा सांगितल्या, आता नेमक्या कास्टनुसार रिक्त जागा किती आहेत ते तुम्हाला सांगतो मित्रांनो. तर बघा, पद क्रमांक 1 आहे कनिष्ठ अभियंता स्थापत्य, याचा आपण कास्टनुसार जागा पाहू मित्रांनो. तर झूम करून दाखवू मी तुम्हाला पूर्णपणे समजेल व्यवस्थित. बघा, तर सर्वसाधारण खुल्या प्रवर्गासाठी मित्रांनो 84 जागा आहेत, त्यात सर्वसाधारण 28 आहे, महिलांसाठी 25 आहे, माजी सैनिकांसाठी 13 आहे मित्रांनो, भूकंपग्रस्त 2, प्रकल्पग्रस्त 4, खेळाडू 4, अंशकालीन पदवीधर 8. आता आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकासाठी बघितलं तर टोटल रिक्त जागा 22 आहेत. तर तुम्ही काय करा, तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्या तुमच्या कास्टनुसार म्हणजे किती महिलाला किती सर्व मी तुम्हाला फक्त वरचीवर सांगतो. सावशसाठी 25 आहेत, इतर मागास वर्गासाठी मित्रांनो 35 जागा आहेत, विमाप्रसाठी 4 जागा आहेत, बजटसाठी मित्रांनो 4 जागा आहेत, बजकसाठी 5 आहेत, बजबसाठी 2 आहेत, विजासाठी 8 आहेत, अजसाठी 37 आहे आणि अजासाठी 24 आहेत. अशा मित्रांनो टोटल मित्रांनो 250 जागाचं विभाजन त्यांनी दिले आहे कास्टनुसार. आता तुम्ही आता स्क्रीनशॉट काढून घ्या आणि व्यवस्थित पूर्ण पाहून घ्या मित्रांनो. आता आपण दुसरं पाहू, कनिष्ठ अभियंता यांत्रिक व विद्युत. यासाठी बघा, खुल्या प्रवर्गासाठी मित्रांनो 4 जागा आहेत, आर्थिक दृष्ट्या दुर्बल गटासाठी 2, शासनासाठी 1, विमासाठी 2, विमा प्रवर्गासाठी 0, बजटसाठी पण 0, बजकसाठी 1 आणि अजसाठी 1, अजासाठी मित्रांनो 1, असे एकूण रिक्त 12 रिक्त जागा मित्रांनो कनिष्ठ अभियंता यांत्रिक विद्युत पदासाठी. तिसरा पहा, दुय्यम अभियंता स्थापत्य. यासाठी पहा मित्रांनो खुल्या प्रवर्गासाठी 77 जागा आहेत, आर्थिकदृष्ट्या दुर्बल गटासाठी 23 जागा आहे, सासशमासाठी 23 जागा आहेत, विमासाठी 47 जागा आहेत, विमाप्रसाठी 7 जागा आहेत, बजटसाठी 6 आहे, बजकसाठी 8 आहेत, बजबसाठी 2 आहेत, विजासाठी 4 आहेत, अजसाठी 14 आहेत, अजासाठी 22 आहेत. असे टोटल 233 हे दुय्यम अभियंता स्थापत्य या पदासाठी आहेत मित्रांनो. आता चौथं पाहू मित्रांनो आपण. चौथं पद आहे दुय्यम अभियंता यांत्रिक व विद्युत. यासाठी बघा खुल्या प्रवर्गासाठी 77 जागा आहेत, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकासाठी 23 जागा आहेत, सासशमासाठी 23 जागा आहेत, इमावसाठी 47 जागा आहेत. विमाप्रसाठी 7 जागा आहेत. बज डसाठी 6 आहेत. बज कसाठी 8 आहेत. बज बसाठी 2 आहेत. विजा अ साठी 4 आहेत. क साठी 14 आहेत. अशासाठी 22 आहेत मित्रांनो. आता मित्रांनो, तुम्हाला मी चारही पदाची कास्टनुसार किती जागा आहेत ते पूर्णपणे स्पष्ट करून करून सांगितले. तुम्ही याचा स्क्रीनशॉट काढून घ्या आणि तुम्ही नक्की तुम्हाला कोणत्या पदाचा फॉर्म भरायचा तर व्यवस्थित जागा पाहून मित्रांनो तुम्ही फॉर्म भरून घ्या. आता मित्रांनो, हे चार जी पदं आहेत, चार चार पदाचा लेखी परीक्षेचा अभ्यासक्रम कसा आहे, तर मी अभ्यासक्रम हा मित्रांनो GRमधून घेतला आहे. तर मित्रांनो, हा परिपूर्ण खरा आहे. GRमधला अभ्यासक्रम इथं पाहू आपण मित्रांनो. पहिलं जी दोन पद आहे मित्रांनो, पहिलं पद आहे कनिष्ठ अभियंता स्थापत्य व दुसरं पद आहे कनिष्ठ अभियंता यांत्रिक विद्युत. या दोन पदासाठी कंबाईन सिलेबस आहे, तो पाहून घ्या मित्रांनो. हे पहा मित्रांनो, झूम करून सांगतो थोडं. बघा, सामान्य GK प्रश्नांची संख्या 20 प्रश्न 20 गुण, बौद्धिक क्षमता रिझनिंग मित्रांनो 20 प्रश्न 20 गुण आणि तांत्रिक ज्ञान 60 प्रश्न 60 गुण, एकूण 100 प्रश्न 100 गुण. वेळ राहणार मित्रांनो 90 मिनिटं. परीक्षेचे स्वरूप वस्तुनिष्ठ MCQ type. बघा, आता ह्यांनी काय दिले, कनिष्ठ अभियंता स्थापत्य आणि कनिष्ठ अभियंता यांत्रिक व विद्युत या पदासाठी पात्र होण्याकरिता उमेदवारास ऑनलाईन परीक्षेतील एकूण गुणांपैकी किमान 45% गुण मिळवणे आवश्यक आहे मित्रांनो. जर तुम्हाला 45% गुण मिळाले तर तुम्ही क्वालिफाय होऊ शकता मित्रांनो. तर आपण तुम्हाला आता मी सांगितले, आता पुढचं पाहू आपण. हे पहा मित्रांनो, पद क्रमांक 3 आहे दुय्यम अभियंता स्थापत्य आणि पद क्रमांक 4 आहे दुय्यम अभियंता यांत्रिक व विद्युत. तर ह्याचं पहा मित्रांनो, सामान्य GK 20 प्रश्न 20 गुण, बौद्धिक चाचणी रिझनिंग 20 प्रश्न 20 गुण, तांत्रिक ज्ञान 60 प्रश्न 60 गुण, याचं सेमच आहे. एकूण गुण 100 आणि एकूण प्रश्न पण 100 राहणार. वेळ राहणार 90 मिनिटे. तुम्ही स्वरूप वस्तुनिष्ठ दुय्यम अभियंता स्थापत्य आणि दुय्यम अभियंता यांत्रिक व विद्युत या पदासाठी पात्र होण्याकरिता उमेदवारास ऑनलाईन परीक्षेतील एकूण गुणांपैकी किमान 45% गुण मिळवणे आवश्यक आहे मित्रांनो. हे त्यांनी क्रायटेरिया दिलेलं आहे. आता मित्रांनो, ते ज्या परीक्षेला फॉर्म भरणार आहे त्याचा मी तुम्हाला, तुम्ही बघा, तुम्ही अभ्यासक्रम व्यवस्थित आणि मित्रांनो तयारी चालू करा तुमची. तर मित्रांनो, आता आपण वयाची अट पाहू. बघा, 25 नोव्हेंबर 2024, 18 ते 38 वर्ष, मागासवर्गीयांसाठी 5 वर्ष सूट मित्रांनो. हे वयोमर्यादा व्यवस्थित लक्षात घ्या, 18 ते 38 आणि तुम्ही जर मागासवर्गीय जर कास्टमधून असाल तर 5 वर्ष सूट भेटेल तुम्हाला. आता बघा मित्रांनो, मुंबई महानगरपालिकेची भरती म्हणल्या ऑगस्ट ठिकाणी मुंबई महानगरपालिकेचा राहणार आहे. नोकरी ठिकाण मुंबई. फी पहा मित्रांनो, खुल्या प्रवर्गासाठी 1000 रुपये फी आहे आणि मागास वर्ग प्रवर्गासाठी 900 रुपये फी आहे मित्रांनो. फी पण लक्षात घ्या. नोकरी ठिकाण सांगितलं मित्रांनो मी तुम्हाला, फी ओपनसाठी 1000 आणि मागासवर्गासाठी 900 रुपये.
आता महत्त्वाच्या तारखा पाहू मित्रांनो, नक्की कोणत्या महत्त्वाच्या तारखा आहेत. तर हे पहा, ऑनलाईन अर्ज सुरू 26/11/2024, म्हणजे 26 नोव्हेंबर 2024 मित्रांनो फॉर्म सुरू झालेले आहेत. ऑनलाईन अर्ज शेवट 16 डिसेंबर 2024. मित्रांनो, फक्त 15 ते 20 दिवस आपल्याला फॉर्म भरायला दिले त्यांनी. मित्रांनो, मुंबई महानगरपालिकेची नोकरी आहे, पगार पण एकदम उत्तमरित्या आहे मित्रांनो. पगार तर तुम्हाला म्हणजे स्टार्टिंग 50,000 पुढेच भेटू शकते, नंतर तो पगार वाढत वाढत 1 लाखापर्यंत जाऊ शकतो मित्रांनो. तर बघा हा मित्रांनो, 10-15 दिवस राहिले, फॉर्म भरून घ्या मित्रांनो. ते मुंबई महानगरपालिकेची मी तुम्हाला पूर्णपणे पदं कोणती आहेत, पदाला रिक्त जागा किती आहेत आणि त्यात तुम्हाला कास्टला रिक्त जागा किती आहेत व परीक्षेचा अभ्यासक्रम कसा आहे, शैक्षणिक पात्रता कोणती आहे. मग म्हणजे मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ बघितला परत दुसरा व्हिडिओ बघण्याची गरज लागणार नाही, कारण या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी त्या भरतीची एकदम सखोल आणि अचूक माहिती दिलेली आहे आणि पूर्णपणे GRमध्ये माहिती आहे. आणि जर तुम्हाला त्यात पण डाऊट असेल तर आपल्या टेलिग्रामला जाऊन तुम्ही GR पहा, मी GR टाकून देतो मित्रांनो आपल्या टेलिग्राम चॅनलला, तिथं तुम्ही GR पहा आणि कन्फर्म करून घ्या मित्रांनो. तर चला मित्रांनो, तर आता <clears throat> अशाच भरत्या येत राहतील, तर त्याचे अपडेट्स तुम्हाला देत राहील मित्रांनो. तुम्हाला काय करायचे, आपलं मराठी नोकरी कॉर्नर यूट्यूब चॅनल आहे त्याला सबस्क्राईब करून ठेवा. मग जशी भरतील मित्रांनो एकदम अचूक आणि कुठल्याही प्रकारची खोटी माहिती नाही मित्रांनो, एकदम GRमध्ये जी माहिती दिली तीच तुम्हाला मी एक्सप्लेन करून सांगतो मित्रांनो. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद.